महाराष्ट्र राज्याच्या ग्रामीण जीवनोन्नती अभियान या उपक्रमाच्या वतीने महिलांना प्रोत्साहन द्यावं, प्रामुख्याने महिला बचत गटांना प्रोत्साहन द्यावं, यासाठी सरस नावाने जे महाराष्ट्रामध्ये खरंच नावासारखंच सरस प्रदर्शन म्हणजे उत्तम प्रदर्शन म्हणजे चांगलं प्रदर्शन असं नावारूपाला आलं, ते राज्यस्तरीय महिला बचत गटाच्या वस्तूंचं प्रदर्शन करताना त्याआधी आपण विभाग स्तरावर अशा प्रकारची महिला बचत गटाच्या उत्पादनाचे प्रदर्शन करतो, त्याच्या आधी जिल्हास्तरीय करतो. आज या ठिकाणी विभाग स्तरावरचंही आहे, त्यामुळे अन्य जिल्ह्यातले काही महिला बचत गट आले आणि जिल्हास्तरीय आहेत, त्यामुळे स्वाभाविकपणे जिल्ह्यातले अनेक महिला बचत गट आले. असा विभाग आणि जिल्हा असं एकत्रित महिला बचत गटाच्या उत्पादनाचा जो विक्री प्रदर्शनाचा आपण काय करतो हे लोकांना दाखवण्याचा रुक्मिणी महोत्सव अतिशय प्रॉपर, अतिशय समर्पक नाव घेतलेलं आहे. रुक्मिणी महोत्सवाचा कार्यक्रम आपण जो या ठिकाणी आयोजित केला आहे, त्याला व्यासपीठावर आपल्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे उपस्थित आहेत, ज्या एखाद्या माणसाची तोंडावर स्तुती करणं हा माझा स्वभाव नाही, पण त्यामुळे असं वाटतं की बा हे एक उपचार आहे. पण अनेक ठिकाणी मी त्यांच्या पाठीमागे पण त्यांची स्तुती करत असतो. आज सकाळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलताना, कारण तिथे जिल्हा परिषदेने 40 अंगणवाड्या करायच्या, त्यात त्यांनी जास्तीचा निधी आमच्या नियोजनकडून मागितला आणि त्याच्यातून त्यांनी अशी उत्तम अंगणवाडी उभी केली आहे की जिची गेल्या आठवड्यामध्ये ज्यावेळेला अजितदादांबरोबर बैठक होते त्यांनीही स्तुती केली आणि विशेषतः माननीय पंतप्रधान महोदय आज येण्यापूर्वी वाट बघत आम्ही जेव्हा बसलो होतो गप्पा मारत, त्यावेळेला मी त्यांचा उल्लेख केला की ह्या खूप धडाडीने काम करतात. अशा आपल्या जिल्ह्याच्या प्रामुख्याने सगळ्यांनाच आश्वस्त वाटेल, परंतु महिलांना जास्त आश्वस्त वाटेल अशा मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषाताई आव्हाळे.